काय निवेदन दिलं आहे आज रोजी?
सर्वांना माझा विद्रोही जय भीम. आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की परभणीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. दुर्दैवी याच्यासाठी म्हणत आहे मी की आपला जो राष्ट्रीय ग्रंथ आहे संविधान, त्या संविधानाची प्रत एका जणांनी तोडफोड केलेली आहे, प्रतिकृती, आणि ते तोडफोड करणाऱ्या आरोपीला पाठीशी घालण्यासाठी काही लोक त्याला माथे फिरू म्हणत आहे, काही लोक त्यांना मनोरुग्ण म्हणत आहे. परंतु आमच्या सर्व भीमसैनिकाच्या असं निदर्शनात आलेलं आहे की तो मनोरुग्ण नसून ते जी तोडफोड केलेली आहे या शांत डोक्याचं कट कारस्थान आहे आणि या कट कारस्थानाच्या पाठीमागील जो मास्टरमाइंड आहे त्याला कुठंतरी पाठीशी घालण्यासाठी या आरोपीला मनोरुग्ण, माथे फिरू असं म्हणण्यात येत आहे. परंतु आम्हाला खात्री आहे की हे जे शांत महाराष्ट्र आहे तो शांत महाराष्ट्र पेटवण्यासाठी हे घडवलेलं कट कारस्थान आहे. आमच्या श्रीमंत संघटनेच्या माध्यमातून आम्ही अशी मागणी केलेली आहे निवेदनामार्फत की जर या माते फिरूची आपण नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केल्यानंतर याच्या मागचा मास्टर माइंड समोर येईल. त्या मास्टर माइंडला जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे आणि या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच परभणी येथील भीमसैनिकाचे जे कोंबिंग ऑपरेशन चालू आहे ते कोंबिंग ऑपरेशन थांबवावे, तरुणावरती विनाकारण गुन्हे दाखल करू नये ही आमची पोलीस प्रशासनालाही विनंती आहे. जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमच्या श्रीमंत संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू अशी मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला एक आमचं निवेदन देत आहे. आमची मागणी त्यांच्यापर्यंत आपण पोहोचावी अशी विनंती करत आहे.